काही ठिकाणी प्रत्यक्षात, काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत, कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी 2016 लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे 213 कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण 400 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. साधारण 43 कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह काही ठिकाणी प्रत्यक्षात, काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत, कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्त्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज घेऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी 2016 लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे 213 कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे.
यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण 400 लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. साधारण 43 कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मल्हारपेठ यांनी 180 लोकांना कर्ज दिलेलं आहे. कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी 180 दिलेलं आहे. म्हणजे इतर कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष सत्कार मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते, यांच्या हस्ते घेणार आहोत. सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये. साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण 370 लोकांना कर्ज दिलेलं आहे 29 कोटीचं. बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण 300 कोटीचं 300 लोकांना दिलेलं आहे. State bank of India 157 आहे, बँक ऑफ बरोडा आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या मराठा बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे, भ्रष्टाचारमुक्त महामंडळ आहे आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीने व्हावा याच्यासाठी आम्ही 9 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता जिल्हा परिषद हॉलमध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहोत, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये. आणि कार्यक्रमाचं स्वरूप साधारण मेळाव्याच्या रूपातच आहे आणि लाभार्थ्यांचा सत्कार सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. 11, 11:15, 11:30ला सुरुवात होईल. खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्याकडे पुरेसे पैसे होते. त्या काळामध्ये आम्हाला 100 कोटीपेक्षा जास्त मागणी आमच्या विभागाने, आमच्या महामंडळाने आमच्या विभागाला केल्यामुळे ती आचारसंहितेच्या नंतर आली. ती 100 कोटीच्या वरती असल्यामुळे तिथं उपमुख्यमंत्री किंवा फायनान्स मिनिस्टरांची सही लागते, त्याच्यामुळे थोडासा दिरंगाई झाला. परंतु आता ती सुरळीत झालेली आहे आणि प्रत्यक्षामध्ये 400 कोटीची तरतूद आमच्या महामंडळामध्ये आताच्याच अधिवेशनामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पैशाची काही कमतरता होईल असं मला काही वाटत नाही. महामंडळ की अजूनही काही महामंडळं प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं आहेत. ज्या वेळेला प्रत्यक्षात कर्ज वाटणारी महामंडळं असतात त्यावेळेला नक्कीच त्या ठिकाणी दुजाभाव होऊ शकतो. परंतु हे आमचं महामंडळ 100% ऑनलाईन आहे, फेसलेस आहे. म्हणजे LY काढतानाही त्या व्यक्तीला ई सेवा केंद्राकडनं, एकच मिनटं जरा जरा तो दरवाजा तरी लावता का?
काय होतंय नाही, ते बाहेरचा अवाय काढतानाही त्या ठिकाणी महामंडळाच्या लाभार्थ्यांना योग्य कागदपत्र अपलोड करावी लागतात. जर कागदपत्र अपलोड केली नाही तर ते प्रकरण होल्डवरती जातं. ज्या वेळेला त्याला कर्ज मंजुरी होते त्यावेळेला त्याला कागदपत्र अपलोड करावे लागतात. आमची ऑडिट टीम, प्रत्यक्षात ऑडिट टीम ही आमची मुंबईला फेसलेस आहे, ती तपासते आणि त्याला कन्फर्मेशन देते. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा त्याचं इन्स्टॉलमेंट येतं त्यावेळेला तो भरतो. आता ह्याच्यात काय होतं की याच्यामध्ये फिजिकली बँक लोन पास करण्यामध्ये महामंडळाचा चेअरमनचा किंवा कर्मचाऱ्यांचा संबंध येत नाही. व्याज परतावणा देताना महामंडळाचा कर्मचारी किंवा चेअरमनचा संबंध येत नाही, एमडीचा येत नाही. त्याच्यामुळे या महामंडळामध्ये भ्रष्टाचार होणं हे ना कुठल्या पण अँगलने आम्हाला सापडत नाही.
दरम्यानच्या काळामध्ये 4000 कोटी
महामंडळ स्पेसिफिक मला महामंडळ सांगितलं तर कळलं बरं.
अण्णासाहेब साठे महामंडळाच्या याच्यामध्ये
अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये विद्यमान चेअरमनला आता जामीन मिळालेली आहे. साधारण 5-6 वर्ष ते आतमध्येच होते. त्याच्यामुळं भ्रष्टाचार करून कुणीच सुटू शकत नाही. काही काळ ते मजा घेत असतात पैशाचा, परंतु एकदा जेलची वारी लागली की त्यांना सगळं त्यांचं वसुली चालू असते. आणि मला तर वाईट वाटतं की मातंग समाजासाठी त्या एका व्यक्तीने केलेल्या भ्रष्टाचारामुळे आज कित्येक त्या समाज बांधवांना त्या योजनेचा लाभ मिळत नाही. जुनीच प्रकरणं मिटली नाही, त्याच्यामुळे नवीन लोकांना तिथे संधीचा लाभच मिळत नाही. हे दुर्भाग्य आहे. तरी जे अचानकपणे आमच्या महामंडळाच्या एमडींनी काढले होते त्याची कारणं मला नंतर सापडलीच नाही. परंतु कर्मचारी नसेल तर हे महामंडळ त्या ठिकाणी चालणं अशक्य आहे. कारण आपण लोकांच्या संपर्कामध्ये लावून फोनच्या माध्यमातून, कम्प्युटर सिस्टमच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय मिळवून देत असतो, म्हणजे आधुनिक पद्धतीने. अशा प्रकारे जर तिकडे काम करणारीच माणसं नसतील तर तिकडे न्याय मिळणं अशक्य आहे. थोडक्यामध्ये व्याज परतावणच वेळेवर येणार नाही ही परिस्थिती होती. त्याच्यामुळे थोडंसं मी पण फार टोकाची भूमिका घेतली की अशा प्रकारे एमडीला कुणाची ताकद मिळते. पण कालांतराने मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेला चर्चा झाली त्याला मुख्यमंत्र्यांनी त्याची बदली किंवा त्याची जी कर्मचाऱ्यांचा घेतलेला निर्णय तो थांबवला आणि त्यांची बदली केली. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आम्ही प्रत्यक्षात काय तसं नव्हतं, पण ठीक आहे, माझा लढणार कुणाचं. प्रसारापेक्षा सामान्य लोकांच्या प्रश्नामध्ये मी जास्त लक्ष केंद्रित करत असतो. बघा, होल्डिंग्स 7 दिवसाच्या 15 दिवसाच्या असतात, त्याच्यावरती होल्डिंग लावणं न परवडणारे असतात. परंतु एखाद्या सामान्य लाभार्थ्यांचा जरी फोन आला तर त्यांचे प्रश्न मार्गीच लावणं, त्यांचा होल्ड असेल तर तो होल्ड काढणं, असे काही प्रकरण आम्ही स्वतः जातीने हाताळत असतो. साहेबांचा चिरंजीव आहे. साहेबांनी ज्या दिवशी 23 मार्च 1982ला टोकाची भूमिका घेतली त्यावेळेला मी स्वतः तिकडे हजर होतो. आणि एकंदरच वडिलांची चळवळ किती चांगली होती, त्याच्यामध्ये किती ताकद होती माथाडी म्हणा, त्याच्यामुळे मला खूप रिस्पेक्ट होता वडिलांच्या कार्याचा. देवेंद्रजींच्यामुळे आम्हाला ती ताकद मिळाली की आम्ही लोकांपर्यंत पोचू शकलो आणि लोकांना न्याय मिळवून देऊ शकलो. आणि मला आनंद आहे की असा नेता आमच्या पाठीशी आहे तो सामान्यांचे प्रश्न अडचणी आल्या तरी मार्गीच लावतो आणि ताकदही देतो. आणि म्हणून या आणि साहेबांचा मुलगा असल्यामुळे आपल्या वडिलांचं नाव चारी दिशेला पसरलं पाहिजे, जे प्रत्येक मुलाला वाटतं, तेच कार्य मी पुढे नेतोय.
साहेब, सगळ्यात
तुम्ही जे मुद्दा मांडला त्याला अजून व्यवस्थितपणे सांगितलं की कर्ज दिल्यानंतर बँकेची जबाबदारी संपली किंवा महामंडळाची जबाबदारी संपली अशी नाही. दर 3 महिन्याला आम्ही त्या व्यवसाय करणाऱ्या लाभार्थ्यांच्याकडनं प्रॅक्टिकल फोटो अपलोड करायला सांगत असतो आणि यदा कदाचित आम्हाला थोडासा संशय आला तर आम्ही थर्ड पार्टी ऑडिटही करतो. सातारा जिल्ह्यामध्येही काही अशी प्रकरणं आढळल्यानंतर आम्ही ज्यावेळेला सोशल ऑडिट केलं त्यावेळेला आमच्याकडे लक्षात आलं, आम्ही त्या बँकेना सूचना केल्यात. आजही मी सातारा जिल्हा बँकेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांशी बसलो होतो, त्यावेळेला म्हणलं की मूळ उद्दिष्ट हे त्या लाभार्थ्याला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पायावर उभा करण्यासाठी 4.5 लाखापर्यंतचं व्याज परतावा दिला जातो. हा 4.5 लाख कोण देतो? तो टॅक्स पेअर देत असतो. त्याच्यामुळे या योजनेमधून त्या लाभार्थ्याला फक्त योजनेपुरतंच त्यानं व्यवसाय करू नये, पण पायावरती उभा राहून इतरांना रोजगार निर्माण करून द्यावं. आणि आम्ही काउंटर चेक करत असतो दर 2 महिन्याला, 6 महिन्याला, दर 3 महिन्याला तर आम्ही त्याचे फोटो अपलोड करतोच, पण आम्ही सोशल ऑडिटिंगच्या माध्यमातूनही त्या ठिकाणी बारकाईने लक्ष देत असतो.
साहेब, आणि दोन प्रश्न आहेत. एक प्रश्न म्हणजे तुम्ही सातारचे सुपुत्र आहात.
त्या प्रश्नाचं मस्त उत्तर देतो. पहिला प्रश्न तुम्ही अगोदर दिलेला आहे, संख्या सांगितलेली आहे, मी परत एकदा सांगेन. परंतु दुसरा प्रश्न असा की लोकांनी अशा प्रकारच्या फेसबुक पेजवर आणि व्हॉट्सअपच्या या मेसेजला भूलथापायला बळी पडू नका. कुठल्याही बँकेमध्ये गेल्यानंतर 12 तासात काय, 24 तासात काय, 10 तासामध्ये कर्ज मंजूर होत नसते. त्याच्यामुळे LY काढतानाही काही ई सेवा केंद्र किंवा काही सायबर कॅफेवाले 10-10 हजार रुपये घेतात, जे चुकीचं आहे. जे कोणी व्हॉट्सअपला ह्या प्रकारच्या गोष्टी पसरवतात आणि आमच्या ज्या वेळेला कानाला येतात त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती गुन्हा दाखल करा म्हणून सांगतो. पण कित्येक वेळा स्थानिक ज्या जिल्ह्यातनं आम्हाला निरोप येतो ती लोक देतच नाहीत, करतच नाहीत गुन्हा. कारण काय होतं, कधी कधी अपराधीला पकड्या करण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा ज्यांनी तुमच्या पैसे घेऊन, आता वाईची काही प्रकरणं माझ्याकडे पण आली होती की आम्ही कर्ज मिळवून देतो म्हणून पैसे घेतले, पण कुणी गुन्हा दाखलच तयार करायला होत नाही. परंतु अशा प्रकारच्या तक्रारी ज्यावेळेला येतात त्यावेळेला आम्ही मुंबईच्या कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या तक्रारी करत असतो.
सर,
कधी आपली आर्थिक पत नसते, म्हणजे आपल्याला मॉर्गेज द्यायसाठी तेवढी संपत्ती नसते, तेवढी शेती नसते NHAमध्ये. मग आम्ही सर्वांना काय सांगतो की प्रायोजिक तत्वावरती लाभार्थ्यांनी राष्ट्रीयकृत बँकांकडे गेलं पाहिजे, कारण राष्ट्रीयकृत बँकांनाही आम्ही क्रेडिट गॅरंटी देत असतो. त्या क्रेडिट गॅरंटी फीज महामंडळ देतं. त्याच्यामुळे तुम्ही जिल्हा बँकेकडे जर जाण्याचा हट्ट करू नका, तुम्ही राष्ट्रीयकृत बँकांकडे जावा. राष्ट्रीयकृत बँकांकडनं जर काही कारणास्तव प्रलंब डिले होत असेल तर महामंडळाचं कार्यालय आहे, नाहीतर मी स्वतः आहे, तर आम्ही मॅनेजर ब्रांचच्या बँक मॅनेजर लेवलपर्यंत आम्ही लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी हाताळत असतो आणि सोडवत असतो. म्हणजे ज्यांच्याकडे काही नाही आहे त्यांच्याकडे राष्ट्रीयकृत बँकाकडे जाऊन ते अर्ज करू शकतात.
सर,
त्यावेळेला आम्ही ठरवतो, त्यावेळेला आम्ही अजून बायफर्फिकेट केलेलं नाही किंवा व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही थोडंसं सॅग्रिगेट केलेलं नाही आहे. तरी तुमच्या या प्रश्नाला यदाकदाचित कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या माध्यमातून महिला किती आणि पुरुष किती हे मी परवा 9 तारखेला मी त्यांना उत्तर देईन.
जॉब वाईज करतोय ना वेगळं.
आणि आम्ही प्रत्येक व्यवसायानिमित्ताने पण आम्ही वेगवेगळे करतोय, पण त्याला आम्हाला ऑफिशियली आम्ही अजून आमच्या वेबसाईटवरती करू शकलो नाही. ते एकदा झालं, कारण स्टेट लेवलची गोष्ट आहे ना, तर केलं की सांगू हं?
तरी नेमका कुठला व्यवसाय जास्त निवडलाय की बाबा दारूचं
नाही साहेब, काय होतं आता प्रत्येकाच्या, फक्त आम्ही दारूच्या दुकानालाच आम्ही यांना कर्ज देत नाही, म्हणजे आम्ही सरळ त्याचा रिजेक्ट करतो. खरं सांगतोय हा. आता एखाद्याने लय वाद घातला आमच्याशी, लय वाद घातला, त्याला एलवायच देत नव्हतं, तो म्हणतोय मला बिअर बारचं लायसन्स पाहिजे, काढतोय, माझ्याकडे लायसन्स आहे, तुम्ही कर्ज द्या. दारू सोडून बोलू बाबा. त्याच्यामुळे कुठलाही व्यवसाय दारू सोडून बिल्डिंग बांधता येत नाही, दुकान बांधता येत नाही, बिल्डिंग किंवा दुकान हे खरेदी करता येत नाही, या योजनेचा लाभ मिळत नाही. बाकी कुठलाही व्यवसाय ज्यामध्ये तुम्ही चार पैसे कमवू शकता, आपली आर्थिक परिस्थिती सुधारू शकता, असा व्यवसाय आपण करावा.
साहेब, मेळाव्यामध्ये आपल्या
होता येणार नाही. आता ट्रॅक्टर आहे, कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, पण काहींचे आम्ही डिस्प्ले करू शकलो तर आम्ही प्रयत्न करू.
ॲटलिस्ट तेवढंच.
साहेब.
साहेब, एक विषय असा आहे की तुम्ही लोकसभेसाठी प्रयत्न केले, म्हणजे उमेदवारी मिळण्यासाठी लोकसभेसाठी, तर आता दोन जागा राज्यसभेच्या रिक्त झालेल्या आहेत, तर त्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार आहे का तुम्हाला तिथं द्यावं म्हणून?
लास्ट वेळा. पक्षाने माझ्यावरती 2024च्या निवडणुकीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय केलेला आहे. मी माझ्या नेत्यांच्या समोर सागर बंगल्यामध्ये जाऊन खंत व्यक्त केली. प्रदेश अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षांनी मला सपोर्ट केला नाही, त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती नाराज आहे. आता काही तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर असं आहे की काही निर्णय पक्षाच्या नेत्यांनी करायचा असतो, तर पक्ष ठरवेल काय करायचं. मी पण मगाशीच कुणीतरी मला ते क्लिप पाठवली आणि म्हटलं की प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे आहेत, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अमितभाई शाह, अनेक मोठमोठे लोक निर्णय घेतील.
विधान परिषदेची मागणी केली होती ना साहेब तुम्ही?
3 तारखेला मला वाटतं 3 ऑगस्टलाच, सप्टेंबरला त्याची डेट येते.
तुम्ही मागणी करा मग आता. मी मागणी करून करून थकलोय, आम्हाला नंबरही नाही लागला.
विधान परिषदेची बी मागणी झाली होती ना?
बघा, कसं आहे, सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजे. सभागृहामध्ये आम्ही काम केलेलं आहे, आम्हाला अनुभव आहे आणि प्रत्यक्षात मोठा गॅप पडल्यानंतर सभागृहामध्ये अजून चांगलं काम करू शकतो. गरज भासली की सामाजिक चळवळीचे प्रश्न आम्ही सत्ताधारी पक्षालाही त्या ठिकाणी विचारू शकतो. म्हणजे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारायचेच नाही असं नसतं, पण आम्ही सभागृहामध्ये मांडू शकतो. संधी मिळाली तर नक्कीच सातारा जिल्ह्याचे काय महत्त्वाचे प्रश्न आम्ही मांडू.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही